Solapur च्या कृषी उत्पन्न बाजार समितीत यंदाच्या वर्षातील रेकॉर्ड ब्रेक कांद्याची आवक वाढल्याचं पाहायला मिळत आहे. आज जवळपास दीड हजारांपेक्षा जास्त गाडी कांद्याची आवक. कांदा निर्यात बंदीमुळे राज्यातील अनेक बाजारपेठेत कांदा लिलाव बंद होते, त्यामुळे आवक वाढल्याची शक्यता. बाजारात मोठ्या प्रमाणात आवक वाढल्यानं कांद्याच्या दरात घसरण होण्याची शक्यता. Solapur च्या बाजारात आज कांद्याला दोन हजार रुपयांच्या आत भाव मिळण्याची शेतकऱ्यांनी भीती व्यक्त केली. कांदा लिलाव दुपारी दोन वाजल्यापासून चालू झालेले आहेत.
विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे, याचा परिणाम मार्केटवरती आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीने भोगावा लागणार आहे?
नाही, परिणाम तर पडणार, म्हणजे एवढी आवक झालेली आहे की व्यापारीसुद्धा याच्यात सुखी नाही. शेतकरी तर पहिलं शीत मेलेला आहे. म्हणजे विनाकारण मोदी सरकारनं नोटबंदी जसं केली तसं रात्री एका दिवसात निर्णय असा घेतला की निर्यातवर बंदी घातली. म्हणजे चार हजार बाजार त्या टायमाला कांद्याला होता, त्या टायमाला रात्रीच तिने अचानक बंदी घातली निर्यातीमुळे शेतकरी घाबरलेले आहेत की आता आपल्याला कांद्याला बाजार भेटेल का नाही भेटेल. या घाबरगुंडीमुळे शेतकरी यांनी का बाजारात कांद्याची आवक करायला लागलेत की आपल्याला हजार भेटू दे, पंधराशे भेटू दे, पुढं जर नाही भेटलं तर काय करायचं म्हणून शेतकरी कांदे मार्केटात बाजारपेठेत आणायला लागलेत. त्यामुळे बाजाराची घसरण झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक झालेली आहे.
आज साधारण किती भाव कांद्याला मिळेल अशी अपेक्षा आहे?
आता कालच्या रोजी बावीसशे तेवीसशे रुपये होता, शेवट पंचवीसशे रुपये झाला होता. आज मला वाटतं आहे की कमीत कमी एक चार पाचशे रुपये बाजार खाली येईल असं शक्यता आहे. आणि व्याप व्यापार झाल्यानंतर सुरू झाल्यानंतर माहीत पडेल की बाजार किती कमी झाला आहे.
किती अंदाजे किती कांदा इथं दाखल झालेला आहे काय अंदाज?
मग आज आमचा एक अंदाज आहे, आता सध्या तर बाजारपेठेत बाराशे ते तेराशे गाडी कांदा उतरलेला आहे. अजून पाचशे ते सातशे टॅम पिकअप उतरायचे राहिलेले आहे आणि सौदा आज दुपारी दहाच्या ऐवजी दोन वाजता सौदा पुकारायला लागलेत.
ह्याच्यामध्ये जर बघितलं तर Solapur मध्ये एवढी का खासियत आहे की इथं कांदा मोठ्या प्रमाणात अ, विकला जातो, खरेदी केला जातो.
म्हणजे खासियत म्हणजे इथं शेतकरीला आडते लोक सर्व्हिस चांगली देतात आणि इथं पैशाचा पण व्यवहार चांगला होतो म्हणून शेतकऱ्याला एक विश्वास आहे आडत्यावर इथं. त्यामुळे शेतकरी बाहेर न जाता Solapur बाजारपेठेत कांदा घेऊन येत आहे.
ह्या कृषी बाजार समितीमध्ये कुठल्या कुठल्या भागातून, कुठल्या कुठल्या राज्यातून शेतकरी येतात?
आता सध्या तर आपल्या Solapur जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्ह्याचा कांदा आहे आणि कर्नाटक राज्यातला पण कांदा येत आहे. गेल्या महिन्यात कर्नाटक राज्यात कांदा आलेला होता, आंध्रामधनं आलं होतं. सध्या तर महाराष्ट्रामधलाच कांदा आहे सध्या आज रोजी. Solapur जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्ह्यामधला कांदा आहे सध्या आज रोजी.
येणारा कांदा कच्चा पण आहे मोठ्या प्रमाणात, त्याचं काय?
शेतकरी घाबरून काढायला लागलेत. आता हे पंधराशे गाडीमध्ये कमीत कमी एक पाचशे गाडी चांगला कांदा आहे, बाकीचा हजार ते आठशे गाडी आणि का ओला माल आहे. त्यामुळे बाजारची घसरण झालेली आहे. चांगले कांद्याला आज सुद्धा पंचवीसशे रुपये बाजार आहे, ओले कांद्याला हजारपासून पंधराशे ते सोळाशे रुपये बाजार आहे.